हॅलो नमस्कार, Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मकर संक्रांतीसाठी लाडू बनवायचे आहेत, पण त्याआधी तुम्हा सर्वांना Nutan's recipesकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत आणि तेही झटपट पाक न करता. त्याच्यासाठी मी मिक्सी जार घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे हे एक वाटी भाजलेले शेंगदाणे, त्याचे सालं मी काढलेली आहे. भाजलेले शेंगदाणे मी ॲड केलेले आहे. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. तर हे बघा, मी हे मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे. आता त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ मी भाजून घेतलेले आहे. तीळ भाजताना नेहमी मंद आचेवरती छान असं खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचे आहेत. हे बघा, कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे तीळ असे उडायला लागले ना शेकताना, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे, तरच त्याचा टेस्ट छान लागतो. जर अर्धे कच्चे भाजले तर खाताना पण ते तीळ कच्चे कच्चे लागतात. आणि हे 3 चमचे मी डेसिकेटेड कोकोनट, शेकलेला डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. म्हणजे जे मार्केटमध्ये रेडीमेड खोबरं मिळतं ना, ते मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि हे पण ड्राय रोस्ट केलेलं आहे. ह्याच्यात तुपाचा किंवा एकही थेंब मी वापरलेला नाही आहे शेकताना. आणि जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल ना, तर ते पण तुम्ही थोडंसं परतून घेऊ शकता. आता त्याच वाटीच्या मापाने हा एक वाटी मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. आणि हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ मी घेतलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, बदाम, पिस्ता पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता मी हे मिक्सीमध्ये फिरून घेते आहे. तर ह्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप ॲड करायचं आहे. आधी मी 2 चमचे ॲड करते आहे. जर बाइंडिंग आलं तर आपण लाडू वळून घ्यायचे आणि जर बाइंडिंग नाही आलं तर आणखी 1 चमचा तूप ॲड करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे बघा, आता मिक्सरमधलं सगळं ताटात आपल्याला काढून घ्यायचं आहे. आधी आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ते हाताला थोडंसं तूप लावायचं आणि आपल्याला ज्या साईजचे लाडू पाहिजे असतील ना, लहान साईजचे किंवा मोठे साईजचे, त्या साईजचे लाडू आपल्याला करून घ्यायचे आहे. हे बघा, जर लाडू वळताना तुम्हाला असं वाटतं की लाडू आपले वळत नाही आहे, फुटत आहे, तर आणखी 1 चमचा तूप गरम करा आणि ह्याच्यामध्ये ॲड करा.
तर हे बघा फ्रेंड्स, छान असे मस्त लाडू तयार झालेले आहेत. शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूपच छान लागतात, करायला पण एकदम झटपट आहे. जर तुमच्याकडे तीळ आणि शेंगदाणे भाजलेले असतील ना तर तुम्ही हे 5 मिनिटात हे लाडू बनवू शकता. माझ्या घरी नेहमी तीळ आणि शेंगदाणे भाजलेले तयारच असतात, पण जर तुम्ही पण असे तीळ शेंगदाणे भाजून ठेवले तर हे लाडू चटकन तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही हे नक्की करून बघा. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा Nutan's recipes मकर संक्रांती आणि भोगीच्या खूप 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 शुभेच्छा. तर फ्रेंड्स, आता मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.